स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमढं चिन्तामणिं स्थेवरम् लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरम् ग्रामो राञ्जन संस्थितो गणपतिः कुर्यात् सदा मङ्गलम् कुर्यात् सदा मङ्गलम्।
आता आपण आहोत ते थेऊरला, थेऊरच्या चिंतामणी गणेश मंदिरामध्ये. अष्टविनायकातील अष्टविनायकातील एक मंदिर आणि ज्याचा संबंध पेशवेकालीन आहे. हे मंदिर सुद्धा पुरातन मंदिर आहे. या मंदिराची फोटोज तुम्हाला दाखवू. मंदिराच्या आतमध्ये जायची व्यवस्था नाहीये, कारण कुठल्याही मंदिरांमध्ये आत जाऊन फोटोग्राफी अलाउड नसते. या आणखी एक वैशिष्ट्य इथे आहे की हे जे गणेश मंदिर आहे इथे मोरया गोसावी यांनी संजीवन समाधी घेतली होती. संजीवन समाधी आपल्याला आठवते ज्ञानेश्वर महाराजांची, आणि ही दुसरी संजीवन समाधी आहे मोरया गोसावींची. माधवराव पेशवे आणि रमाबाई पेशवे यांचं या मंदिरावरती विशेष भक्ती होती. माधवरावांच्या शेवटच्या काळामध्ये त्यांना या मंदिरातच ठेवण्यात आलं होतं आणि त्यांची या गणपतीवरती प्रचंड निष्ठा आणि भक्ती होती. या मंदिरात जी स्पंदनं आपल्याला जाणवतात ती खूपच अतिपावन अशी आहेत आणि त्या स्पंदनांनी भारावून जायला होतं. एक पुरातन मंदिर आणि अष्टविनायकापैकी खूप सुंदर असं हे थेऊरचं चिंतामणी गणेश मंदिर. श्री स्वामी समर्थ. जय बाबा गिरनारी. गणपती बाप्पा.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय.
निवासी त्या सद्गुरुरायाची. अक्कलकोट निवासी त्या सद्गुरुरायाची. नाही जन्म मृत्यू ठाव नवते तुम्हा कुठले नाव. नाही जन्म मृत्यू ठाव नवते तुम्हा कुठले नाव. अक्कलकोट झाली पुण्यभूमी पूर्ण झाला गाव. आम्हाला आधार तुमचा, आवड ही तुमची स्वामी, आवड ही तुमची. अक्कलकोट निवासी त्या सद्गुरुरायाची. अक्कलकोट निवासी त्या सद्गुरुरायाची. करूया आरती, आरती स्वामी समर्थांची, माझ्या स्वामी समर्थांची. अक्कलकोट निवासी त्या सद्गुरुरायाची. अक्कलकोट निवासी त्या सद्गुरुरायाची. अक्कलकोट निवासी त्या सद्गुरुरायाची.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय बाबा.
हे पुत्र होण्यासाठी इथे तपश्चर्या केली आणि तिला प्रसन्न होऊन इथे गणपती बाप्पांनी त्यांचा पुत्र झाला, म्हणजे मुलगा झाला. आता आपण गुरुचरित्र वाचतो आणि हा संदर्भ नेमका बरोबर म्हणजे लागत जातो बघा, आणि हे दाखवतं की तुम्ही बरोबर ट्रॅकवरती आहात. बरं, तर जो विसावा अध्याय आहे, विसावा अध्यायापासून सुरुवात करूया. विसावा अध्यायामध्ये ती जी बाई असे तिला ब्रह्मसंबंधाची लागण असे, म्हणजे तिने पूर्वजन्मामध्ये एका ब्राह्मणाकडनं कर्ज घेतलेलं असं, तो त्याचं कर्ज फेडू शकत नाही आणि तर न फेडल्यामुळे तो ब्राह्मण शेवटी मरून जातो. आणि पण तो त्याचा पैशासाठी एवढा लोभी असतो की त्याचा संपूर्ण जीव त्या पैसे वसुलीसाठी अडकून जातो. आणि तिला जी मुलं होत असतात, गिरिजात्मज आणि ह्या बाईला होणारी मुलं जी असतात, तर ह्याच्यामध्ये समान दुवा बघा कसं आहे की तिला होणारी जी संतती असते ती संतती वाचत नाही. मग ती शेवटी महाराजांना शरण जाते. तिला म्हणजे एक ब्राह्मण सांगतो की तुम्ही महाराजांना शरण जात, तोच त्याच्यावरती उपाय आहे. याचा अर्थ काय होतो की दत्त महाराज जे आहेत, दत्त महाराजांची साधना किंवा त्यांची सेवा करण्याच्या तुमच्या जन्मोजन्मीचे पूर्वजन्मीचे जे पाप कर्म वगैरे असतील ते धुतली जातात. हा त्याचा महिमा. आणि ते तिने त्या महाराजांच्याकडे गेल्यानंतर, महाराजांना शरण गेल्यानंतर महाराज त्या त्या संबंधाला म्हणजे तो पिशाच जे असतो त्याला बोलावून घेतात आणि तिला सांगतात की ही माझी भक्त आहे, तिला तू त्रास देऊ नकोस, ती तुझं सगळं तुझे त्याचे उत्तरक्रिया वगैरे जे राहिलेली असेल तिला जेवढं शक्य असेल, हेच वाक्य येतं की तिला जे शक्य असेल तेवढं ती तुला देईल आणि तू त्याच्यामध्ये संतुष्ट हो आणि ह्या बाईला त्रास देऊ नकोस. अशा पद्धतीने तो तिला हे करतो, तिच्या त्या मुक्ती करतो तिची, आणि त्याला त्याच्यामुळे त्याची उद्धारगती होते. त्याला तो जो त्या योनीमध्ये जो अडकून राहिलेला असतो त्याच्यामधनं त्याची सुटका होते. दत्त महाराजांची कृपा झाल्यावर ती कोणाची सुटका नाही होणार, तर त्याच्यामधनं त्याची सुटका होते आणि तो उत्तम गतीला जातो. या बाईला यथावकाश त्याच्यानंतर मुलगा होतो, मूल होतं, आणि मग मूल झाल्यानंतर थोड्या वर्षानंतर तो जे मूल असतं ते दगावतं काही कारणांमुळे. आता हे काय की महाराजांनी तर आशीर्वाद दिलाय, मग ते तिला जो प्रसाद दिलेला असतो मुलगा होतो आणि तो जातो कसा काय, हा आपल्यासारख्यांना प्रश्न पडेल. तर हे काय करतात, तुमची कर्म दूर करतात, पण त्या कर्म तुमची जी आहेत ना ती लक्षात यावी की आपल्याला प्रत्येकाला आठवत नाही, आपल्याला काल काय केलं ते आठवत नाही, तर मागच्या जन्मी तर संबंध सोडून द्या.
या कर्मांना वेगवेगळी नाव आहेत, म्हणजे तुमची क्रियामान कर्म किंवा अशीचे जे संचित कर्म, म्हणजे फार पूर्वी जे असेल ते संचित कर्म. तर ह्या कर्मांवरती ते तिला सांगतात की तू ती त्याची काही काळजी करू नकोस आणि ते पुढच्या अध्यायात येणार आहे. पण इथेही विसावा अध्याय संपतो की तिला मुलगा होतो आणि तो मूल काही वर्षानंतर दगावला जातो आणि ती त्या मुलाचं दहनक्रिया करायला देत नाही. ती सांगते महाराजांनी मला आशीर्वाद दिलेला आहे आणि ती महाराजांनी सुद्धा बोलला होते की तुम्ही मला आशीर्वाद दिला आणि तुमचे बोल खोटे झाले, तुमचे बोल खोटे झाले तर तुमचा महिमा काय राहिला. म्हणजे मी सगळ्या भक्तांना हेच सांगेन किंवा सगळ्या भक्तांना समजेल की महाराजांनी आशीर्वाद दिला आणि तिचा मुलगा दगावला. तर याच्या पुढची गोष्ट आहे ते उद्या येईल. तर उद्या परत आपण गुरुचरित्र वाचणार आहोत. एकोणीस अध्यायावरती काय असतं की महाराज ज्या मागच्या वेळेला काल आपण बघितलं की महाराजांचं जिथे वास्तव्य असतं तिथे अन्नपूर्णा, लक्ष्मी या नेहमीच नांदत असतात. नांदत असतात म्हणजे त्यांचं वास्तव्य असतं. तर आज महाराज जिथे असतात अमरापूरला, तर तिथे त्यांना दुपारच्या वेळेला चौसष्ट योगिनी येतात, महाराजांना घेऊन जातात आणि त्या काही आपल्यासारखी काही टवाळ मंडळी असतात, तर त्यांचं लक्ष असतं की महाराज कुठे भिक्षा मागायला जात नाहीत, काय करतात, ते उदरनिर्वाह कसं करतात, पोट कसं भरतात, ते त्यांना प्रश्न पडलेला असतो. त्यातला जो एक लबाड ब्राह्मण असतो तो लपून बघत असतो. ठीक आहे, तर तो बघत असतो, तो दुपारच्या वेळेला बघतो की त्या योगिनी येतात, महाराजांना घेऊन जातात आणि त्या नदीमध्ये गेल्यानंतर ती नदीमध्ये दुभागली जाते आणि त्याच्यामधनं हे महाराज आणि त्या चौसष्ट योगिनी त्यांना घेऊन जातात. तर हा माणूस सुद्धा त्यांच्या मागोमाग जातो.
त्यांच्या मागोमाग
आता ही महाराजांची त्याच्यावरती कृपा आहे खरं तर, म्हणून त्याला तो प्रसंग बघता येतो. मग तिथे गेल्यानंतर त्या चौसष्ट योगिनी महाराजांची सेवा करतात, सगळे त्यांची आरती वगैरे करतात, पूजा करतात मुख्यत्वे म्हणजे, आणि हे सगळं तो बघतो. आणि हे सगळं त्याला बघायला दिल्यानंतर महाराज त्याला बोलवतात, का रे चोरा सगळं येऊन का बघतोय? आणि मग त्याला सांगतात की तू आता जे काय बघितलंस ते इतरांना कोणाला सांगू नको आणि जेव्हा तुला सांगशील तेव्हा तुला मृत्यूदंड होईल म्हणून. याचा अर्थ आणखी वेगळा होतो. ह्याचा अर्थ काय होतो की तो प्रॉपर त्या दीक्षेमध्ये नाहीये, म्हणून तो जर प्रॉपर दीक्षेमध्ये असतात आणि तो साधना मार्गाकडून जर त्याला ही फलप्राप्ती झाली असती तर त्याचं काही वाईट होत नाही, होऊ शकत नाही. हे त्यांनी जरी महाराजांच्या सेवेला असला की त्यांच्या दर्शनासाठी गेलेला असला तरी तो चोरून कोणाला तरी न सांगून किंवा कोणाचा तरी आपण ज्याला म्हणतो ना की ज्याला प्रायव्हसी ब्रेक करून तो जातो आणि त्या चौसष्ट योगिनी त्यांना घेऊन जातात, ती त्यांची सेवा करायला घेऊन जातात. तर त्याच्यासाठी त्याला तो दंड दाखवलेला असतो आणि त्याला सांगतात की जेव्हा तू सांगशील तेव्हा, जेव्हा तू नाही सांगितलं तर तुला काही भय नाही. आणि त्याचबरोबर त्याच आख्यानामध्ये आहे औदुंबराचं महात्म्य. औदुंबराची स्टोरी तुम्हाला माहिती असेल की नृसिंह सरस्वती नृसिंह अवतारामध्ये त्यांनी जेव्हा हिरण्यकश्यपूचा पोट फाडला त्याच्यामुळे त्या पोटातलं जे विष होतं ते नृसिंह अवतारामध्ये त्यांच्या नखांमध्ये गेले आणि त्याचा प्रचंड दाह दाह व्हायला लागला, आग व्हायला लागली.
मध्ये
तर तेव्हा लक्ष्मी ते घेऊन येते, औदुंबराची फळं घेऊन येते आणि त्याच्यात ते नखे रोवतात आणि त्याच्यामुळे त्यांना ती शांतता लागते, दाह कमी होतो, शांती लागते.
त्यांचा दाह कमी होतो.
आणि त्याच्यामुळे त्या औदुंबराला महाराज वर देतात की हा हे जे फळ आहे ना, या फळाचं झाडाचं वैशिष्ट्य आहे, याला नित्य फळ असं कायमचं, म्हणजे असं काही नाही की सीझन मध्येच फळं येतात, काही ठराविक सीझन मध्ये, असं नाही. तू नेहमीच तुला फळं राबतील असं त्याला आशीर्वाद दिला. आणि त्याचबरोबर दुसरा आशीर्वाद ह्या झाडाला आहे की जिथे जिथे औदुंबराचं असेल झाड तर तिथे महाराजांचं वास्तव्य असतं, मूर्ती असो किंवा नसो, हे त्याचं महत्व. आणि औदुंबराच्या झाडा केले केलेली साधना, कुठची साधना, मग तुम्ही जप करा, वाचन करा, स्तोत्र म्हणा, गुरुचरित्राचं पारायण करा, ही सगळी साधना लवकर फलद्रूप होते. हे असं.
आणि लक्ष्मी आणि
हम्म. हा. आणि ह्या झाडाचं दुसरं असं वैशिष्ट्य आहे की हे झाड जिथे असतं तिथे पाण्याचा साठा असतो.
आमच्याकडे आहे अलिबाग.
हा, पाण्याचा साठा असतो, त्याच्यामुळे या परिसरामध्ये नेहमीच शांत हे राहणार, थंडावा राहणार.
आमच्याकडे पण आहे.
तर त्याचं कारण हे औदुंबराचं झाड. आपण दोन दोन दिवस दोन दोन अध्याय वाचतो, रोज नवीन नवीन ठिकाणी जातो, त्या प्रत्येक ठिकाणी कुठेतरी काही नाही तरी आपल्याला तो लिंक लागते, तो कनेक्ट लागतो.
कुठेतरी जोडलेलं आहे.
हा फळ देऊ तुम्हाला एक.
द्या ना. श्री स्वामी समर्थ, जय बाबा गिरनारी, गणपती बाप्पा मोरया. ashtavinayak यात्रेची तीन दिवसाची जी ashtavinayak यात्रा होती तर त्या यात्रेची आपण इथे सांगता करत आहोत. अष्टविनायकापैकी सर्व अष्टगणपतींचा खूप छान दर्शन झालेली आहे आणि खूपच सगळ्यांना आल्हाददायक, प्रसन्न आणि आनंददायक वाटलं असेल. ही यात्रा खूपच सुंदर झाली, कुठे फारशी गर्दी मिळाली नाही आणि खूप छान दर्शन करता आलं. मोरगावला तर विशेष महापूजेचा लाभ मिळाला सगळ्यांना. या यात्रेची सांगता या सगळ्या भक्तमंडळींच्या मनातल्या ज्या ज्या काही इच्छा असतील, त्यांची जी काही अरिष्ट असतील, दुःख असतील, ते सर्व दूर व्हावीत, त्यांच्या मनाच्या इच्छा सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, त्यांना व्यावसायिक, वैयक्तिक तसंच आध्यात्मिक मार्गामध्ये पुढे गती मिळावी, त्यांची चांगली वाटचाल व्हावी आणि त्यांच्या सुखसंपत्ती, धनसंपत्ती आणि विद्यासंपत्ती या सर्वासाठी आपण गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया आणि या यात्रेची सांगता करूया. या यात्रेची सांगता करत असताना मला एक प्रार्थना जो मंत्र आहे तो आठवतं. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधितमस्तु मां विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. हा जो प्रार्थना मंत्र आहे, शांती मंत्र सुद्धा म्हणून याचा वापर केला जातो. तर याचा आपण अर्थ लक्षात घेऊया. यातली सुरुवात जी आहे ती ओमची आहे. ओम हा आद्य प्रणव बीज मंत्र. या संपूर्ण विश्वाची सुरुवात ओंकाराच्या नादातून झालेली आहे. ओम सहना भवतु सहन भुनक्तु सह वीर्यम करवावे. तुम्ही आणि आम्ही सर्व पोषित राहो. पोषित म्हणजे फक्त अन्नाने नाही, फक्त शक्तीने नाही, तर संपत्ती, धन, विद्या या सर्वच बाबतीने आपण सर्वजण पोषित राहूया असा त्याचा अर्थ होतो. आणि याचबरोबर ह्याचा अर्थ असाही होतो की तुमच्यातल्या ज्या काही निगेटिव्हिटी असेल, कमीपणा असेल, तर ते सर्व दूर व्हावं. सहन भुनक्तु, तुमच्या या पॉझिटिव्हिटी जी असते किंवा जे चांगले विचार असतात यांचा परिणाम तुमच्यावरती व्हावा. आणि पुढचं शेवटचं जे कडवं आहे, सहन भुनक्तु सह वीरम करवावे तेजस्विना अवधितमस्तु, तुमच्या आमच्यातला हा जो प्रेम संबंध आहे तो असाच कायम टिकावा. तुमच्या आमच्यामध्ये कुठलाही भेदभाव नसावा, कुठचाही वैयक्तिक, वैचारिक किंवा कसलाही कुठच्याही कारणामुळे कटुता येऊ नये आणि खूप चांगले संबंध जसे आजपर्यंत आहेत तसेच अनंत काळपर्यंत राहावेत, नेहमीच टिकून राहावेत असा याचा अर्थ होतो. तुम्ही आणि आम्ही हे कोणी वैयक्तिक नाहीये, हे सगळ्यांना उद्देशून आहे, संपूर्ण विश्वाला उद्देशून आहे. आणि तुम्ही आणि आम्ही जेव्हा एकत्र होतो तर तेव्हा त्याच्यापासून खूप छान धागा तयार होतो. धागा स्वामी नामाचा हा परिवार महाराजांची याच्यावरती कृपादृष्टी आहेच. आज गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आणि गणपती बाप्पाच्या दर्शनाने आपल्या सर्वांना शक्ती मिळवूया. आणि हा जो काही पण, मी, किंतु, परंतु जो असतो तो हा प्रत्येक वेळेला आपल्याला अडवायचा असतो, तो हा गळून पडावा, माझ्यातला मीपणा गळून पडावा, तुमच्यातला आणि तुमच्यातला आणि आमच्यातला मिळून, आपल्या दोघांच्या मधला मिळून आम्ही जेव्हा होतो तेव्हाच याला काहीतरी अर्थ आहे. आणि हा खूप छान अर्थ समजून घेऊया, जाणून घेऊया आणि तो आचरणात आणूया. ही यात्रा त्याच्यासाठीच होती. तुम्हाला माहिती असेल की आपण जर तीन दिवस एकत्र आलो तर किती खूप छान वाटतं, बरं वाटतं, एवढं तरी नक्कीच आहे. आणि हा जो चांगलेपणाचा विचार असतो ना, की जी पॉझिटिव्हिटी म्हणतात त्याला, तर ती आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी आणि सगळ्यासाठी नेहमीच फलदायक असते. गणपती बाप्पाचा गजर करूया आणि ह्या यात्रेची सांगता करूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, जय बाबा.